नाद करतो काय? नाद करतो काय? काय म्हणाल?
हा. Hotel Bhagyashree नाद करतो का? जेवायच लागतं hotel Bhagyashree.
आता फॉर्च्युनर घेतली की सासऱ्यानं गिफ्ट दिली किंवा सासऱ्यानं हुंडे दिले असं म्हणतायत, अशा लोकांना काय सांगणार?
आणि काय सध्या नाही, मी कष्टानं उभा करून आम्ही नावर बायकून मी गिफ्ट केलेले.
सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये असलेल्या हॉटेल भाग्यश्रीची सर्वत्र चर्चा आहे. अशातच त्यांनी आता फॉर्च्युनर गाडी खरेदी केल्याने हॉटेल भाग्यश्रीचे मालक अधिकच चर्चेमध्ये आले आहेत. मेहनतीने, जिद्दीने व चिकाटीने शून्यातून आज त्यांनी विश्व निर्माण केले असून हॉटेल व्यवसायात त्यांचा बोलबाला पाहायला मिळत आहे. हॉटेल भाग्यश्रीवर खवय्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. रोज शेकडो खवय्ये येथील मटणाची चव चाखण्यासाठी दूर दूरून येत असतात. याच हॉटेलच्या मालकाशी केलेली खास बातचीत पाहूया.
Hotel Bhagyashree नाद करतो काय? जेवायला यायलाच लागते असा डायलॉग ऐकलेला न ऐकलेला एकही सोशल मीडियावरती माणूस नसेल असं म्हणणं आहे. कारण हा जो माणूस आहे Hotel Bhagyashree हा सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वदूर पसरलेला आहे. आज बघायला गेलं तर त्यांचं ट्रेंडिंगमध्ये नाव असल्यासारखं आहे Hotel Bhagyashree. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं काय त्यांनी व्यवसाय कसा सुरू केला, अडचणी काय आल्या, या संदर्भात आपण आज त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नाद करतो काय? काय म्हणाल?
हा. Hotel Bhagyashree नाद करतो का? जेवायच लागतं hotel Bhagyashree.
कसा व्यवसाय हा कसा सुरुवात केला, आयडिया कशी सुचली काय?
आयडिया आपल्याला आमच्या घरच्यांनी दिलेली बायकूनच की आपण ढवारा मटण चालू करू.
बर बर
लोक आधी लोकांना चालू केले की एक बोकडा मंगळवारी, एक बोकड शुक्रवारी, पण आम्ही तसं नाही. बायको म्हणली डायरेक्ट ढवारा चालू करू. ढवारा हे कुणाला माहीत नव्हता.
बर
बोकडाचा जी ढवारा असतो स्पेशल हे कुणालाही माहीत नाही.
हम्म.
मग आम्ही ढवारा चालू केला. ढवारा चालू केल्यानंतर दोन तीन महिने भरपूर अडचणी आलेले आहेत. काय लोकांना ट्रोल केलेला आहे, काय लोकांना भरपूर त्रास दिला, पण त्याला ना बळी पडता खंबीरपणेनं कसा व्यवसाय वरी न्यायचा आम्ही त्याच उद्देशानं व्यवसाय केलेला आहे. आणि आज व्यवसाय इतका सक्सेस झालेला आहे आणि सगळी साथ आमच्या बायकोने दिलेली आहे त्यात. कारण की आपल्याला हे सोशल मीडिया असन हे असन त्याला समोर जाणं आपल्या बायकोने जे केलेलं आहे, त्याच्यामुळं सगळं परांदे जेवढं आहे तेवढं आपल्या बायकोलाच आहे. आणि Hotel Bhagyashree म्हणजे माझ्या मुलीचं नाव आहे भाग्यश्री. आणि नंबर एक क्वालिटी क्वांटिटी देत आहो. दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड पहिली थाळी चालू केली, ज्वारी बाजरी तंदूर. आणि लोकाला सध्याला सूप रसा आळणी भात इंद्राणी ओरिजिनल भात द्यायचा दोनशे पन्नास रुपयात, म्हणजे लोक गेल्यावर चारशे पाचशे रुपये एका थाळीच देत होते, ती अडीचशेत भेटायला लागली. आणि ती बी अजून ओरिजिनल मटण आणि ओरिजिनल ताजं बोकडाचं मटण भेटायला लागलं. त्याच्या पाय भरपूरच चाललं आपलं हॉटेल. आणि आता सध्याला बी अशी गर्दी असते की रोज तेरा दहा अकरा त्याच्यावरच बकरी लागतात आपल्याला. आम्ही सकाळनं सात कापता म्हणजे कापतात हॉटेल भाग्यश्रीला रोज.
क्वालिटी क्वांटिटी तुमचं ब्रीदवाक्य आहे. आता महागाईच्या जमान्यात हे क्वालिटी क्वांटिटी परवडतं का?
परवडतं, परवडणाऱ्या नाही, पोटापुरतं भेटलं बाद झालं. आपल्यापाशी एकोणतीस लेबर काम करते, त्यांचं घरदार भागून आपल्या पोटाला ब-, भागून आपल्याला दहा पाच हजार रुपये भेटतात, त्यातच मेहरबानी आहे. कारण की नावासाठी धंदा चालू केला आपण, कमवण्यासाठी नाही, खास नावासाठी. आज माणूस मेलं तर पैसा घेऊन जात नाही, नाव ठेवून जाते. त्यासाठी नावासाठी खास धंदा चालू केलेला आहे मी. आणि ती नाव असं करून हे करणार आहे. धाराशिव जिल्ह्यात आज टॉपला नाव आहे. धाराशिवकर असत्यान या तुळजापूरकर असत्यान, यांचे सगळ्याच्या मनापासून आभार आहेत. तुळजापूरकर जेवढे माझे भाऊ बंधू आहेत त्यांचे भरपूर आभार आहेत. कारण की आपण जेव्हा हॉटेल चालू केलं भरपूर आपल्याला प्रसिद्ध दिलेला तुळजापूर आपला धाराशिव जिल्ह्यातनं, आणि भरपूर धाराशिव जिल्ह्याचं आज सध्याला नाव टॉपला नेलेला एकच व्यक्ती असेल की hotel Bhagyashree आला. कारण की आपण जिल्ह्यासाठी हॉटेल चालवतो, आपण जिल्ह्याचं नाव मोठं करणार आहोत. आणि जिल्ह्यात एकच असं हॉटेल मी होणार आहे की धाराशिव जिल्ह्यात hotel Bhagyashree नंबर एक क्वालिटी आणि क्वांटिटीला असं जाणणारं हॉटेल म्हणलं तर फक्त हॉटेल भाग्यश्रीच होणार आहे.
हा हॉटेलचा व्यवसाय करावा याची आयडिया तुम्हाला कशी आली, नेमकी कन्सेप्ट काय होती या हॉटेल व्यवसाय?
आधी आम्ही चालवत होतो, आमचं शाकाहारी हॉटेल आहे आणि आम्ही समजा काम बी केलेलं, नवरा बायकोन दीडशे रुपयात काम केलेलं आहे आम्ही लोकापाशी. पण परत साई हॉटेल टाकलं होतं आम्ही वेजचं. त्याच्यानंतर बायको म्हणली नाही आपल्याला ढवारा चालू करायचा मटणाचा. लई जण म्हणले मटण मटण, मग बायकोनं म्हणल्यावर आम्ही ढवारा चालू केलेला आहे. आणि ढवाऱ्याची परिस्थिती बी चांगली भेटलेली आहे. परत माझ्या ढवाऱ्यामुळं काय आज पाच पन्नास हॉटेल ढवाऱ्याचे झाले आहेत. त्या शेतकरी वर्गाला फायदा झाला की जी बोकड सात आठ हजार रुपयाला जात होतं आज दहा हजाराच्या पुढे विकल्याशिवाय देत नाहीत, कारण की त्यांना माहिती आहे की हॉटेलवाला बोकड नेतोच. त्याच्यामुळं शेतकरी बी आज, अ, खुशीत आहेत, कारण की त्यांचे बोकडाचे भाव वाढलेले आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांचाच फायदा झाला असं मला वाटतंय.
सोशल मीडियावरती आपण रजिस्टर झालेला आहात, एवढे प्रसिद्ध झालेला आहात. आपल्या हॉटेलमध्ये जेवण्यासाठी कुठून कुठून ग्राहक येतात?
आता माझ्या हॉटेलवर जेवायला मुंबईपासनं, दिल्लीपासनं, इकडं कोल्हापूर असन, सोलापूर असन, लातूर असन, उमरगा असन, इकडं आपलं काय म्हणतात त्याला कराड, सातारा, टेंभुर्णी, कुर्डवाडी, हे जेवढे आजूबाजूचे भागात लांब लांबचे आज पाचशे सहाशे कोण सातशे किलोमीटरवरनं, कोण आठशे किलोमीटरवरनं, कोण गुजरातवरनं येतं आहे, कोण आमचे फौजी भाऊ असतात ते बाहेर असतात, ती रील बघून बघून परत ज्या दिवशी सुट्टी राहिले पहिली बार माझ्यापाशी जेवायला येतात. त्याच्यामुळं आपली क्वालिटी आणि क्वांटिटी इतकी प्रसिद्ध आहे आणि जेवण आपण चांगलं देत आहोत, कारण की आम्ही स्वतः बनवत आहोत ना, वस्तात बनवत नाही ना काय ना. आम्ही नवरा बायको चुलीपाशी स्वतः बनवतो आता, आमच्यापाशी वस्तात नाही. आणि आमचं हॉटेल का बंद असतंय? कारण की ज्या दिवशी आम्हाला सुट्टी काम असेल घरचं त्या दिवशी आम्ही सुट्टी घेतो, कारण की बनवणारा वस्तात नसतो, आम्ही स्वतः बनवतो. क्वालिटी चेंज होणे, गिराईक जी येते आपल्यापाशी क्वालिटी चेंज झाल्यावर येत नाही, नावं ठेवून जाते. त्यापायी आम्ही हॉटेल बंद ठेवतो, दोन दिवस असू द्या तीन दिवस. लोक ह्याच्यावरनं बी ट्रोल करतात, काय काय अफवा उठवतात, पण काय नसते. कारण की ज्याची क्वालिटी आहे, ज्याचा धंदा आहे त्यालाच माहिती असते की क्वालिटी दिली तर गिराईक असते. आज कोण शिव्या देतंय, कोण ट्रोल करतंय, कोण अनेक गोष्टी आम्हाला हे करतंय, पण आम्ही त्याला बळी ना पडता आम्ही आज धंद्यात बसलेलो आणि बसणारच आहोत.
कारण की आम्ही अंगठा छाप, आम्हाला लिहिता वाचता काही येत नाही. लोक कमेंटमध्ये काय टाकतात, ह्याला काय टाकतात, आम्ही त्याला बघत नाही. आम्ही फक्त आमचा एकच टुकर आहे की व्यवसाय, व्यवसाय करून कसं पुढं होईन. आज मी फॉर्च्युनर दिली बायकोला गिफ्ट आमच्या पन्नास लाख रुपयाची, ह्याची चर्चा झालेली आहे. आणि ही मला माहीत नव्हतं की परत ते पुण्याचं घडलेलं.
बरोबर, हे जे प्रकरण आहे फॉर्च्युनर घेतलेलं आपण आता न- राज्यात एक प्रकरण गाजतं की पुण्यात हागवणे कुटुंबियानं सुनेचा फॉर्च्युनरसाठी जीव घेतला, अशी व्हायरल झालेले आहे, चर्चा होते, आरोप झालेले आहेत आणि आपण एकीकडे फॉर्च्युनर घेतली आहे ह्याची देखील चर्चा होते, याबद्दल काय सांगाल?
हां, ह्याच्याबद्दल माझं एकच म्हणणं आहे, आपण जेव्हा दुसऱ्याची मुलगी करतो, आईबापानं अठरा वर्षे सांभाळलेलं असतं तिला की नवऱ्या संगत राहिल्यावर तिला साथ भेटल म्हणून, पण आपण त्याच तिरीला आणतो आपल्या घरात लग्न केल्यावर आपण हुंड्यात कमीत कमी दहा लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख मागताव. नाही दिले की तिला मारताव हाणताव. आता ती पुण्याचंही मला काय माहीत नव्हतं, पण मला काल कळायला लागेल ती बातमी जोडल्यामुळं मला बी ती काय माहीत नव्हतं, कारण की आपण बघतच ना. माझं एकच म्हणणं आहे, आपण बायका लेकरं मारण्यापेक्षा आपण स्वतः मेहनत करा, बायकोला गिफ्ट द्या. आज मी फॉर्च्युनर दिली माझ्या बायकोला, हे काय हुंड्या हुंडा मागत्यात, हे द्या ते द्या, ते काय उपयोगचं नाही. कष्ट करा, जेव्हा तिला आईबाप सांभाळतात आपल्यासाठी, जेव्हा लग्न होतं आपलं, आपण जाऊन बाहेर जाऊन दारू पिऊन येताव, आले की बायको आपली तांब्या भरून देते, नाही दिली की आपण दारू प्यायलेला असतो तिला दोन तरी कांटाळ्या लावतो, पण तिचा जेवढा विश्वास असतो त्याच्यावर राहत नाही. परत त्याला ती निघून गेली की सासरी म्हणायची की बायको अशी आहे तशी आहे, सासर सोडायला दोष द्यायचा. पण तिच्या आईबापाने अठरा वर्ष तिला फुलात सांभाळलेला असतंय, फुलात सांभाळून आपल्याला दिलेली असते, कारण की नवरा ही पती परमेश्वर असते म्हणून ती आपलं सगळं हे करते, पती परमेश्वर असते म्हणून. पण आपण काय करताव त्याला की तिला आपण हे करत राहतो की तिला मारताव हाणताव, तिला भरपूर त्रास देतो आपण, तरी जात नाही. पण जेव्हा लास्टला कटाळते तेव्हा सोडून जाते आपल्याला, ही कुणालाही माहीत नसते. आजकालच्या पिढीला काही सध्या माहीत नाही की काय बायकोला काय म्हणणे द्यायचं म्हणून. आता आज आम्हालाच बघा, आमची बायको स्वतः भांडे धुती, भाकरी करती, आज भाजी बनवू लागती, मटण शिजवू लागती, मटण धुती, मटण भरून देते, गिरायकात विचारते, खांद्याला खांदा लावून आमची बायको आहे. आमचे जे आज मी आहे सगळं माझ्या बायकोच्या ह्याच्यावर आहे. बायकोनं साथ दिल्यामुळं आज नाव आहे, प्रसिद्धी आहे, मला सगळं एवढं जे भेटलंय माझ्या बायकोमुळेच भेटलेलं आहे. आज नाव जे आहे महाराष्ट्रात ती माझ्या बायकोची देणी आहे मला. म्हणजे एक माझी बायको म्हणजे माझ्यासाठी हीच ठरलेली आहे.
आता फॉर्च्युनर घेतली की सासऱ्यानं गिफ्ट दिली किंवा सासऱ्यानं हुंडे दिले असं म्हणतायत, अशा लोकांना काय सांगाल?
आणि काय सध्या नाही, मी कष्टानं उभा करून आम्ही नवरा बायकोनं मी गिफ्ट केलेले. सासू सासऱ्याचं काय नसते, आपण मागताव हीच गलत बात आहे की सासू सासऱ्याला मागताव. आजकालची जवान पिढीला काय वाटते की आपल्याला सासरवाडीतून सगळं भेटावं, पण तसं नसतं. आपण बी कष्ट करून काहीतरी दिलं पाहिजे. आज जेव्हा बायको करायला जातो आपण, आज बघा तुम्ही पंच्याहत्तर वर्ग आपला तसाच बिना लग्नाचा आहे, कशा पाय तर ठिल्लारपणामुळे आहे. आज काय करतात पोरं, समजा पंचवीस एकर शेती असन बापाच्या घरी, तर पंचवीस एकर शेती आहे म्हणून त्याच्यावर उलट मास इकडं जाणे तिकडं जाणे, त्यातलंच अर्धा एकरचं तुकडं ऐकतात. पण त्यांना माहिती नसतं की आपल्या बापानं किती कष्ट करून जमीन मिळवलेली असते, कुणालाच माहीत नसतंय.
किती कष्ट केलेलं आणि जमीन मिळवलेले त्यांच्या बापानं त्यांना माहीत नसतं. आजकालचा शेतकरी वर्ग काय करतो, आपल्या घरी दहा एकर शेती आहे, मग आपण अर्धा एकर विकू, अर्धा एकर विकली की पैसे भेटतात. मग त्याच्यावर काय करतात, गोव्याला जा, कुठं बारला जा, डॅन्स बारला जा, थिएटरला जा, दहा पाच मित्र घे त्याला फिर, त्याच्यानं पुरी भेटत नाही तर म्हणतात की पुरी भेटत नाहीत, ठिल्लारपणा करा, कुठं चार पुरी दिसले की तिथं गाड्या ताना, हरणं मारा, हे गलत आहे ना. आज त्यांची बहीण असेल, ही आपली बहीण असेल, सगळी एकच असतात, उपयोग नाही त्यात. असं माझं म्हणणं आहे की जवान पोराने एक धंदा पाणी करून आपल्या आईबापाचं नाव कसं रोशन होईल, त्यांची बिन शेती एक तर त्यांना कसं वाढवलं होईल त्यात प्राधान्य दिलं. आज शेतकरी राजाचा आपल्या इतकं सन्मान आहे, जेव्हा शेतकरी पिकवतो तेव्हा आपण खातो. पण काय लोक काय करतात की आज जमीन विकून त्याच्यावर ऐश करायला बघतात, हे गलत आहे असं मला वाटतंय. कारण की आपण काय शिकलेलं नाही, अंगठा छाप माणूस असताना आज नाव आहे माझं महाराष्ट्रात.
साधारणतः दिवसाला किती मटण कि, किती किलो मटण असतं आपल्या हॉटेलमध्ये?
आता बघा की एक बकरं बावीस किलो भरतंय, तेवीस किलो भरतंय, कोणचं अठरा आहे, पंधरा आहे, दहा बकरे कवा चौदा बकरा, कवा पंधरा बकरे, कवा दहा लागतात, कवा आठ लागतात.
अ, एक वर्षापूर्वी आपण अ, धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसला होता, त्यावेळची ती परिस्थिती आणि आता आपण जोडीनं फॉर्च्युनरमध्ये गाडीमध्ये आला बसून जोडीनं, काय भावना आहेत नेमकं, काय वाटतं?
भावना म्हणजे अशा आहेत की त्याला काय इशारा सोय नाही की आज आपल्याला असं वाटायला लागलं की आपण राज्य ही झाल्याने वाटायला लागले, राज्य झाल्याने की चांगलं वाटायला लागले आज. आणि सगळी साथ म्हणलं तरी बायकोची आपल्याला, आणि बायकोनच आपल्याला उभा केलेला आज.
आजची तरुण पिढी जी बघते आपल्याकडे जेवणाला येते, त्या लोकांना आपण काय मेसेज द्याल नेमका तरुण पिढीसाठी?
मग मी तेच सांगितलं ना, तरुण पिढीला एकच आहे की बाबा नात पाणी काय करणार का, व्यवसाय करा, या बापाची शेती असेल तर तिला वाढवाय बघा, ही काय बघा ना का. आज आपण म्हणतो की बाबा पुरी देत नाहीत, पुरी कशा पाय देत नाहीत की काय आपण गेलो की आपलं माणूस काय ना काय सांगतं की ती बाबा हे ह्याला नात पाणी आहे, त्याला असं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुरी भेटत नाहीत की बाबा ही ठुलरबाजी करते, या बापाची जमीन विकते, ह्याला तेवढं जेड आहे, त्याच्या पाय भेटत नाहीत. आपण शेती कशी वाढवत आहोत ती बघा, शेती विकण्यापेक्षा बापानं कमवलेली शेती वाढवून घ्या, तेव्हा चांगलं वाटन, असं माझं म्हणणं आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असतील किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आपल्याकडे ग्राहक जेवण्यासाठी येत आहे, काय भावना बरं नेमकं काय वाटतं?
भरपूर खुशी होती, सगळे आपल्याला मान सन्मान देतात, जेव्हा आल्यावर कौतुक करतात, कोण फोटो काढून नेते, कोण व्हिडिओ काढून नेते. आज सोशल मीडियात चांगलं गाजवलंय मला, सगळ्यांचे मनापासून आभार आहेत. तरुण पिढी असन, या म्हातार वर्ग असन, या माझ्या बहिणी माता असत्यान, त्यांचा सध्या भरपूर सपोर्ट आहे मला. भरपूर म्हणजे असा सपोर्ट झालेला आहे की सगळ्या महाराष्ट्रात नाव बी आहे आणि सध्याला चर्चा बी आहे आणि सगळ्याचा सपोर्ट बी भरपूर आहे.
आपण एक सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध झालेला आहात, त्याच्याबरोबर आपल्या सोशल मीडियामधून सोशल मीडियाच्या माध्यमातून काही इन्कम मिळतं का, आणि जर ते मिळत असेल तर आपण त्याचा उपयोग कसा करताय किंवा करणार आहात?
आता मला अजून तर काय भेटत नाही, आता भेटन अगर भेटलं तर आम्ही ते पैसे आले सोशल मीडियाचे तर आम्ही गोरगरिबाला जिथं अनाथ आश्रम आहेत आम्ही तिथं जेवण खावण महिन्यातून एकदा सुट्टी घेऊन आम्ही तीच करणार. अख्ख्या महाराष्ट्रात आमच्या धाराशिव जिल्ह्याचा पहिला माणूस असा बनणार मी की सोशल मीडियाचा पैसे आलेले सगळे वाटणार. ज्या पुरीचं लग्न होत नाही, ज्या आईबापाची लग्नाची परिस्थिती नाही, आम्ही ती लग्न करून देणार. तिथं आम्ही जे सोशल मीडियाचे पैसे भेटतात आम्ही त्या लग्नाला लावून त्या मुलीचं लग्न करून देणार. एखादी गरीब लग मुलगी असन, तिचं पैशा पायी लग्न होत नसन, जे सोशल मीडियावरनं समजा आपल्यापासले काय घालून आम्ही त्या मुलीचं लग्न लावून देणार. पण सगळे पैसे आम्ही तिकडेच घालणार. आम्हाला सोशल मीडियाचे पैसे आलेले आम्ही गोरगरिबात म्हातारे बुढ आश्रम असते आणि त्यांना कपडा लत्ता जेवण काय प्रकारचं जेवण असं आम्ही सगळं करणार आहोत. आमची हीच इच्छा आहे.
आज किती बो आज किती बोकडांचा बेत आहे?
आता सात कापलेत आपण सकाळनंच, तरी सात कापल्यामुळे तरी हॉटेल गज भरायला चालू झालेलं अजून.
निश्चितच महाराष्ट्रातील जे तरुण उद्योजक असतील किंवा व्यवसाय करणारे लोक असतील, अशा लोकांसाठी सुद्धा हे हॉटेल भाग्यश्रीचे सर्वे सर्व आहेत, त्यांनी एक चांगला मेसेज दिलेला आहे. मी वैभव पारवे, एम एच पंचवीस न्यूजसाठी धाराशिव.